नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर पिवळ्या कलरचं गुलाब किती छान आले बघा. ही दोन गुलाबाची झाडं मी नर्सरीमधून आणली होती. तर जे गुलाबाची झाडं मी नर्सरीमधून आणते किंवा इतर कुठून पण आणते तर त्यांना परत काही फुलं येतच नाहीत. तिसऱ्यांदा फुलं उठलेली आहेत. तर जेव्हा मी आणलं होतं तेव्हा ह्यांना फुले होतीच, परत एक दोन पाकळ्या आल्या होत्या आणि आत्ता आणि फुलं आलीत. आणि इथे वरती हे चिमणीनं घरटं केलेलं आहे. तर ती ती चिमणी सारखी येते जाते, तिथे सारखा आवाज असतो तिचा, तर तो आवाज तिचा छान वाटतो तिथे. आणि आता भरपूर झाडे माझ्याकडे झालेले आहेत. हे जे झाड आहे हे लिलीचं झाड आहे, हे माझ्या नंदेने दिलेलं आहेत. माझ्या नंदेने मला पाच सहा झाडे दिलेले आहेत. तर त्यांच्यासाठी लाव लावायला कुंड्या नव्हत्या माझ्याकडे, कुंड्या पण नव्हत्या आणि माती पण नव्हती. आता सगळीकडे चिखलच आहे, त्यामुळे माती कुठे मिळणार म्हणून मी नर्सरीमधूनच माती मागवली आणि ह्या कुंड्या पण मागवल्या. तर कुंड्या तिथे खूपच महाग होत्या, तर त्या हिशोबाने मी म्हटलं की डीमार्टमध्ये कुंड्या स्वस्त भेटतील. तर इथे जवळच आमच्या घराजवळ आपला बाजार म्हणून आहे, तर तिथे मी ह्या कुंड्या बघितल्या. तर ह्या कुंड्या मिळाल्या तीस रुपयाला आणि ह्याच कुंड्या नर्सरीमध्ये बावीस रुपयाला होत्या. तर तेव्हा आम्ही म्हटलं की खूप महाग आहेत नको म्हणून, आणि आता पस्ती तीस रुपयाला ह्या कुंड्या घ्यायला लागल्या. तर झाडं खराब होऊन चालली होती, त्यामुळे ह्या कुंड्या घ्यायलाच लागल्या, कारण की झाडं जास्त वेळ जर मी अशीच ठेव ठेवली असती तर झाडं खराब झाली असती. तर ही जी झाडं आहेत ना, ही जी वेल म्हणजे काय आहे हे माहिती नाही, पण हे कुंड्यामध्ये असं लावल्यावर खाली ह्या लटकतात अशा फांद्या ह्याच्या. हिरव्या कलरचं पण आहे आणि हे आता पर्पल कलरचं, हे मला माझ्या जाऊच्या मुलगीने पाठवून दिलेलं आहे. तर तिने भरपूर अशी झाडं पाठवून दिलेली आहेत माझ्यासाठी, कारण की मला झाडं खूप आवडतात हे तिला माहिती आहे आणि त्यांच्या तिकडे भरपूर झाडं लावलेली आहेत. तर तिने त्यांच्या तिकडचीच थोडेफार कटिंग, मुळासकट थोडी झाडं मला पाठवून दिलेली आहेत. आणि ह्यामध्ये आता माझ्याकडे कुंड्या नाहीत, त्यामुळे मी ह्यामध्येच ही पण वेल लावून दिलेली आहे. शोचं हे आहे, ह्याच्या पण फांद्या अशा खाली लटकत असतात. तर वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन म्हणून मी ते दोन्ही मिक्स करून त्यामध्ये लावून दिलेलं आहे. ते वाढलं तर त्यामध्ये छान दिसेल म्हणून. आणि परत मी जर बाहेर गेले तर कुंड्या आणून परत ह्यांना व्यवस्थित लावून देईन. ब्रह्मकमळचं हे झाड आहे, लिलीचं, आणि हे एक शोच आहे. याचं काय नाव आहे हे मला माहिती नाही. ब्रह्मकमळाच्या झाडाला काही जास्त केअर करायला लागत नाही. तर ब्रह्मकमळ हे येऊन जाईल हे मला माहिती आहे, ह्याची गॅरंटी आहे. पण बाकीची झाडं, बरीच झाडं आण-, आणलेली आहेत, एक पंधरा झाडं तर आणली असतील, पण त्यामधले आता किती येत आहेत आणि किती मरून जात आहेत काय माहिती.
थोडी पाण्यात पण ठेवलेली आहेत मी, कुंडी नाही त्यामुळे काहीतरी पाण्यात ठेवली तरी झाडं जगतील थोडे दिवस म्हणून कुंडीत पण ठेव पाण्यामध्ये पण ठेवलेले आहे. आणि हे जे तुम्ही बघताय हे मी ऑनलाईन मिशोवरनं मागवतले मागवलेलं आहे. आणि हे खाऊच्या पानाची वेल, ह्याची कटिंग थोडी मी मातीत पण लावलेली आहे आणि पाण्यात पण ठेवलेली आहे. मिशोवरनं मी तीन झाडं मागवलेली आहेत. हे झाड मिशोवरचं नाही, हे झाड माझ्या जाऊच्या मुलगीने मला दिलेलं आहे. तर खूपच म्हणजे वेगळं युनिकच असं वाटतं मला हे झाड. आणि कलरचे जणू काही टिपके त्यावरती सांडले आहेत, पडले आहेत, अशा प्रकारे वाटतं ते झाड, म्हणजे ओरिजिनल वाटतच नाही. हे एक झाड ऑनलाईन मागवलेलं आहे, स्नेक प्लांट, आणि ते तुम्हाला दाखवलेलं ते. आणि हे हे तीन झाडं मिशोवरनं मी मागवलेले आहेत. तर खूप छान पॅकेजिंग आली होती ह्याची. या तिन्ही झाडांची तारमध्ये एकदम व्यवस्थित त्यांना पॅक करून पाठवून दिलं होतं. खूप छान पॅकेजिंग, अशा प्रकारे छान झाडं लावलेली आहेत.
अशी होती.
तर हे जे फूल आहे हे माझ्या कामवालीने स्वामींसाठी आणलं होतं. तर ती दुपारी तिने हे आणलं, सकाळी पूजा माझी झाली होती तर त्यामुळे ही फुलं स्वामींना घालायची राहून गेली होती. तर संध्याकाळी मी व्हिडिओ शूट करत होते, त्यामुळे संध्याकाळी पूजेला बसताना मी ही परत स्वामींना फुले अर्पण केली. तर आज सोमवार आहे, मुलगीचा उपवास असतो, सोळा सोमवार करते ती. तर तिने छान असं शं म्हणजे महादेवाच्या पिंडीला सजवलेलं होतं, फेटा घातला तिने, तर खूपच छान अशी महादेवाची पिंड दिसत होती. तर पारायण आता संपलेलं आहे. काल आपलं पारायण संपलं आहे, तरी पण हा अखंड दिवा सुरूच आहे. तर यामध्ये मी तेल घातलेलं नाही, कारण की हा दिवा अखंड म्हणजे ठेवलेला होता, त्यामुळे त्याला विझवता येणार नाही मला. जेव्हा त्यातील तेल संपेल तेव्हाच ते आपोआप विझून जाईल, तर त्यामुळे मी त्यामध्ये तेल घातलेलं नाही. तो जेव्हा तेल संपून जाईल तेव्हा आपोआप तो दिवा विझेल आणि परत जो नेहमीचा मी दिवा लावते तोच दिवा मग स्वामींच्या समोर ठेवणार आहे. आणि हे जे मी तुळशीचं पानं सुकलेली ठेवलेली आहेत ना, ती मी मुद्दामहून ठेवलेली आहेत. स्वामींना अर्पण केलेली तुळशी तुळस होती ही. तर ही मी गरम पाण्यात वगैरे घालून जो आपण काढा तयार करतो तशा प्रकारे काढा तयार करून मी तो घेणार आहे. म्हणजे स्वामींना तसं सांगितलेलं आहे मी, मला थोडंफार प्रॉब्लेम पोटाचा आहे, तर त्यामुळे मी स्वामींच्या चरणाजवळ तुळस घेऊन त्याचा काढा करून पिणार आहे. त्यासाठी मी ती तुळस ठेवलेली आहे.
तर किती छान दिसत आहेत ना महादेवाची पिंड. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.